मागील 14 वर्षाची परंपरा कायम राखत यावर्षीही जाधव पाटील कृषी केंद्र येथे अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर शेतकरी संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कृषी केंद्राद्वारे दरवर्षी शेतकऱ्यांना बोलावून त्यांचा सत्कार करून त्यांना मार्गदर्शन केलं जातं. त्याचप्रमाणे शेतकरी एकत्र आल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संवाद होऊन कमी अधिक प्रमाणात उत्पन्नात कशी वाढ होईल आणि कुठलं पीक घ्यावं, कसं नियोजन लावावं याबाबत माहिती दिली जाते. हा कार्यक्रम अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर ठेवण्यात आला होता.
माझं शिक्षण BSc agri झालेलं आहे. 2005 मध्ये मी BSc agri बाहेर निघाले.
बर, काय शेतकऱ्यांना आव्हान काय राहील तुमचं?
शेतकऱ्याला आव्हान आहे की आपण वेळोवेळी आपण आपल्या पिकाकडे जे आपण पीक लावतो त्या पिकामध्ये वेळोवेळी आपण आपलं लक्ष देणं आणि अव्यास ढव्या असं खतं धडाधड कोणतेही टाकून आपल्या मनानं असं खर्च करू नये. तुम्ही मार्गदर्शनाखाली माझ्याकडून नाही, कोणत्याही कृषी केंद्रवाल्याचा सल्ला घेणे की आपण पहिलं खत कोणतं टाकले, आता कोणतं टाकायला पाहिजे, हे वेळोवेळी कृषी केंद्रवाल्याचा सल्ला घेणं. असं आपल्या मनानंच कोणते बी खत धडाधड आपण 10-66 टाकला की लगेच डबल 10-66 टाकणं, बदल करून खतं टाकणं आणि वेळोवेळी त्याच्यावर पिकाकडे लक्ष देणं, स्प्रे करणं, एवढं करायचं, आव्या ढव्या खर्च करू नये, हे माझं शेतकऱ्यांना आव्हान.